पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता ग्रामपंचायत मिळकत नंबर 1059 शिवावरील गावदेवी लक्ष्मीमाता मंदिर हे 200 ते 300 वर्ष पौराणिक काळातील आहे. देवीच्या स्थापनेची जागा पूर्वीपासून त्याच जागेवर आहे असं पूर्वज सांगतात. मंदिर लहान असल्यामुळं ग्रामसभेत जीर्णोद्धार करण्याचं ठरलं आणि मंदिराचं भूमिपूजन 15 ऑगस्ट 2020 साली झालं. तत्कालीन सरपंच विजयराव शेवाळे आणि प्रल्हाद भानुदास डोंगरे यांनी हे उद्घाटन केलं. ओटाही बांधला आणि काही दिवसामध्ये पुढील बांधकाम प्रल्हाद भानुदास डोंगरे यांनी बंद पाडलं. हे काम सुरू करण्यासाठी 23 एप्रिल 2023ला आमरण उपोषण केलं होतं. तरी देखील आज तागायतपर्यंत कोणतंही काम या ठिकाणी सुरू झालं नाही. त्यामुळं हे बंद पाडलेलं लक्ष्मीमाता मंदिराचं बांधकाम सुरू करून परवानगी मिळण्यासाठी पुन्हा सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं वडगाव गुप्ता ग्रामपंचायत कार्यालयासमोर संस्थापक अध्यक्ष नामदेवराव चांदणे यांनी उपोषण सुरू केलंय.
सन 2020 15 ऑगस्ट 1920 साली ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये ठराव उत्पन्न झाला की महालक्ष्मी मंदिर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीच आपण मंदिर बांधायचं नियोजन झालं. 15 ऑगस्टलाच त्या दिवशी माननीय सरपंच विजयरावजी शेवाळे, प्रल्हादजी डोंगरे आजी विद्यमान ते त्यांचे मिसेस सरपंच आहेत, यांनी टिकाव टाकून उद्घाटन केलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच बांधकामाला सुरुवात झाली. बांधकाम 8 दिवस चालू असताना प्रल्हाद भानुदास डोंगरे यांनी अचानक बांधकाम बंद केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की माझी शेती आहे, परंतु त्यानंतर आम्ही 2021 साली समाजाच्या वतीने, गावकऱ्याच्या वतीने उपोषण केलं ग्रामपंचायतसमोर. त्या काळामध्ये डोंगरेंनी सांगितलं की मला अजून 1 वर्ष द्या, त्यामुळे आपण त्यांना अजून 1 वर्ष दिलं. त्यांनी सरकारी मोजणी आणली. सरकारी मोजणी आणल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या शेताला त्यांनी कंपाऊंड केले, लोखंडी कंपाऊंड. आणि लोखंडी कंपाऊंड केल्यानंतर पुन्हा आम्ही थांबलो. पुन्हा त्यांच्याकडे मागणी केली की ते, आणि मुळात त्यांची शेतीचा आणि मंदिराचा कुठलाही संबंध येत नाही, कारण त्याचे जर शेतीचा संबंध असता तर ज्या काळात मोजणी केली त्या काळात त्यांनी मंदिराच्या पुढे किंवा मंदिरासमोर कंपाऊंड केलं असतं. परंतु जाणीवपूर्वक या ठिकाणी मागासवर्गीय लोकांना त्रास देतात. त्यानंतर आम्ही 1 तारखेला उपोषण नोटीस दिली ग्रामपंचायतला. ग्रामपंचायतचं म्हणणं आहे की ते मंदिर आमच्या हद्दीत नाही, ते शिवावर आहे, तहसीलशी संबंध आहे तुमचा. म्हणून आम्ही पुन्हा 16 तारखेला तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब त्यानंतर SP साहेब, पोलीस स्टेशन, तलाठी, वडगाव गुप्ता ग्रामपंचायत वडगाव गुप्ता या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे. आणि ग्रामपंचायतीने आम्हाला असं पत्र दिलं की आमचा आणि ह्या उताराशी या जागेशी कुठलाही संबंध नाही, तर मग ग्रामपंचायतीचा उतारा निघतो कसा? तो वार्ड 2 नंबरचा वार्ड आहे. जर ग्रामपंचायतीला मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी लक्ष्मीबाई मळ्याचा आहे, मतदान घेता येतं, तर मंदिर का नाही बांधू शकत? आमचं असं म्हणणं आहे, जे मंदिर आहे ते पूर्वीपार 200 ते 300 वर्षापासूनचं आहे. आमचे पूर्वजक सांगतात हे मंदिर आहे त्या स्थितीमध्ये पूर्वीचंच, कुठल्याही प्रकारची जागा बदलण्यात आलेली नाही आहे. शिवाय त्या ठिकाणी चांदणे कुटुंब पुजारी म्हणून काम करतात, साफसफाईचं काम करतात. आणि हे दांडणके जे आहेत, उदाहरणार्थ प्रल्हाद भानुदास डोंगरे हा एक तर जोडबंद ज्यांचा वर्चस्व चांगला आहे, पैशावाला आहे आणि हे पैशावाल्याच्या जीवावर मागासवर्गीयाला मुद्दामहून त्रास देतो आणि जाती उल्लेख केल्यामुळे या माणसावर नियमाप्रमाणे अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद व्हायला पाहिजे. अशा प्रकारचं आम्ही निवेदन 2 दिवसामध्ये SP साहेबाला देणार आहोत. आणि जोपर्यंत मंदिराला परवानगी मिळत नाही तोपर्यंत मी अधिक माझे जोडीदार जे रावसाहेब चांदणे आहेत, आम्ही उपोषण परावृत्त होणार नाही. भले आमचा ज्या ठिकाणी जीव गेला तरी चालेल.
वडगाव ग्रामपंचायत हद्दीत महालक्ष्मी मंदिरासाठी आणि त्याच्या बांधकाम चालू होण्यासाठी नामदेवराव चांदणे हे गावाच्या वतीने आणि देवीच्या भक्तांच्या वतीने इथे जे आमरण उपोषणाला बसलेले आहेत त्यांची मागणी पूर्ण झाल्याशिवाय ते उठणार नाही आणि लवकरात लवकर शासनाने प्रशासनाने यांची मागणी पूर्णपणे पूर्ण करून यांना उपोषणापासून परावृत्त करावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
उपोषणाला बसलो देवीच्या मंदिरासाठी. माझं लग्न झालं तसं मी ते मंदिर आहे त्या जागेतच बघते, पण ह्या जागेला कुणाचे अडथळे नाही यावं म्हणून आम्ही ही प्रयत्न करीत आहोत. पण काही लोक जे मंदिराच्या जागेची तिथं वावर असल्यामुळं तो म्हणतो आमची जागा आहे, पण तिची जागा नाही आहे, ती मंदिराची जागा आहे आणि ह्याच्यासाठी बांधकामासाठी त्यांनी परवानगी द्यावी हीच विनंती आहे आम्हाला आमची.
यावेळी पार्वतीबाई चांदणे, रावसाहेब चांदणे, जनाबाई चांदणे, नवनाथ चांदणे, सुनील सकट, विजय पाथरे, वंचित बहुजन आघाडीचे संजय शिंदे, नगर शहर वंचित बहुजन आघाडीचे प्रवीण ओरे, पिनू भोसले, मंदाबाई चांदणे, छायाबाई चांदणे, शरद शिंदे, भाऊसाहेब शिंदे यांसह समाज बांधव आणि वडगाव गुप्ता ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.